नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज शनिवार आणि उद्या रविवार 2 दिवस मी मोफत सेवा दिलेली आहे. या मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी प्रत्यक्ष ऑफिसला येऊन भेटा. सिद्धार्थ गार्डन जवळ कार्तिक हॉटेल शेजारी प्रोफेशनल कुरिअरच्या वरती पहिल्या मजल्यावर आमचं ऑफिस आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पूर्ण वेळ ऑफिस चालू असतं. इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी, उच्च शिक्षित मुलामुलींची स्थळ आहे आणि आज आणि उद्या 2 दिवस मोफत सेवा आहे. या मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी 9403414087 हा माझा संपर्क नंबर आहे. तसेच किशोर बोरशे यांचा संपर्क नंबर 7498986979. हेमंत आहेर यांचा संपर्क 9604480430. ज्ञानेश्वर पाथरीकर, अश्विनी सोनवणे, मनीषा पाटील अशी आमची बरीच मोठी अशी टीम आहे. पुण्यात पण शाखा आहे. शनिवार रविवार भेटीगाठीचा कार्यक्रम आम्ही पुण्यात छत्रपती संभाजीनगरला ठेवत असतो. तर ज्यांना पुण्यामध्ये जर केशवनगर या परिसरात कुणाला भेटायचं असेल तर आज आणि उद्या 2 दिवस शनिवार रविवार ते प्रत्यक्ष मुलामुलींची भेटगाठ करून देतात. अश्विनी सोनवणे मॅडमचा नंबर आहे 9270202025. तसेच बावधन, बालेवाडी, बानेर, हिंजेवाडी, म्हाळुंगे या परिसरात मनीषा पाटील मॅडमचा नंबर आहे 7498606684. त्या परिसरात मनीषा पाटील मॅडम असतात. केशवनगर, मुंढवा, हडपसर, मांजरी या परिसरात अश्विनी मॅडम असतात. आणि मी कधी पुण्याला असतो, कधी छत्रपती संभाजीनगरला असतो, कधी येवल्याला असतो. येवल्यामध्ये मी मंगळवारी हप्त्यातून एक दिवस स्पेशल येवल्यासाठी देत असतो. येवल्यात जाऊन मोफत सेवा देत असतो. शनिवार रविवार छत्रपती संभाजीनगरला असतो, कधी पुण्याला असतो. अशा पद्धतीनं मोफत सेवा, काही सर्व्हिस चार्जेस पण आहे आमचे. ज्यांना योग्य आमची सेवा वाटली त्यांच्यासाठी 3000 रुपये रजिस्ट्रेशन फी आहे 6 महिन्याकरता, 5000 रुपये आहे 1 वर्षाकरता. ही झाली आमची जनरल ग्रुपला ॲड करून वेबसाईटवर माहिती भरून सर्व्हिस देण्याची सुविधा. ज्यांना स्पेशल सुविधा पाहिजे, वैयक्तिक मध्यस्थी करून अनुरूप सर्व सुविधा पुरवणारे पाहिजे, त्यांच्यासाठी स्पेशल सुविधा पण आहे. 6 महिन्याकरता 6000 रुपये, 1 वर्षाकरता 10,000 रुपये. ही आमची स्पेशल सुविधा आहे. कोणी स्पेशल घ्या, कोणी जनरल घ्या, ज्यांना जी सुविधा योग्य वाटली त्यांनी ती सुविधा घेऊन नाव नोंदणी करून अनुरूप जोडीदार देण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहे. आमच्या ऑफिसला या, पुण्याच्या ऑफिसला या, जिथं तुम्हाला योग्य वाटेल तिथं या. तसेच माझा मुलगा पार्थ सोनवणे, त्याचा संपर्क नंबर आहे 8421252944. तो कधी पुण्याच्या शाखेत असतो, कधी छत्रपती संभाजीनगरच्या शाखेत असतो. तर अशा पद्धतीने आमची सर्व मुलांची, सर्व मुली आणि भाचे असे सर्व नातेवाईक मंडळींची आमची मोठी अशी टीम आहे. या टीमच्या माध्यमातून आम्ही अनुरूप स्थळ देऊन मध्यस्थी करून लग्न जमवण्याचं काम करतो. ज्यांना आमची सेवा योग्य वाटली त्यांनी रजिस्ट्रेशन करा. ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं नसेल त्यांनी मोफत सेवेचा जो दिवस असतो त्या दिवशी येऊन पूर्ण फायली बघा, आवडलेल्या स्थळांशी संपर्क करा, व्हिडिओ काढा. यूट्यूब चॅनलला, इन्स्टाला ज्यांची इच्छा असेल त्यांचा आम्ही व्हिडिओ टाकतो. ज्यांना यूट्यूब चॅनल, इन्स्टा पसंत नसेल त्यांची आम्ही काही माहिती यूट्यूबला, इन्स्टाला देत नाही. अशा पद्धतीचं आमचं कार्य आहे. संपर्क करा. माझा परत नंबर सांगतो, 9403414087.